सांगली कोयना वारणा यासह धरण क्षेत्रात मुसळधार पावसाने कहर केला असून नद्यांना मोठा सह, पूर आला आहे सांगलीत पुन्हा एकदा महापुराचे संकट घुंगावत आहे या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार सुधीर तद गाडगे यांनी आज जिल्हाधिकारी महापालिका अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेसह पूरग्रस्त भागांना भेट दिली आमदार गाडगे यांनी आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणीपातळी नावेतून पाहणी केली तसेच सरकारी घाट विष्णू घाट सांगलीवाडी सूर्यवंशी प्लॉट परिसर आणि हरिपूर कोथरी पूल येथील कृष्णा संगमाची थेट पाहणी केली नागरिकांना धीर देताना त्यांनी सांगितले की महापुराचे संकट पुन्हा डोका आले आहे आपण सतर्क राहावे प्रशासनाला सहकार्य करावे जिल्हा प्रशासन, प्रशासन महापालिका आणि पोलीस आपल्या मदतीसाठी नेहमी तत्पर आहेत यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त ता राहुल लोकडे तहसीलदार अश्विनी वरुटे सरपंच राज्यश्री तांबवेकर भाजप नेते अरविंद तांबवेकर लोकप्रतिनिधी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते काल रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे आज आपल्याला पात्र दिसते पण बाडवेश्वर आणि वरच्या बाजूला जर ते असा फौक चालू राहिला कदाचित असं ज्यापर्यंत ते पस्तीस फुटापर्यंत पाणी जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला काही भाग ते हलवावं लागेल त्याची व्यवस्था महापालिकेने प्रशासनानं ही केलेली आहे आरोग्य करता कशा असत महापालिके पूर्णपणे या सज्ज झालेली आहे पाणी केली ट्रॅक्टरपर्यंत आम्ही गेलेलो होतो पाणी शब्द आहे पण हळूहळू तिची वाढ होती आणि सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण घाबरून न जाता पण सतर्क राहत प्रशासनाला पालन करू धन्यवाद